नमस्कार, Walk With Vaishali चॅनलवर आज आपण बनवणार आहोत बेसन पिठापासून बनणारा एक चविष्ट पदार्थ, तो म्हणजे ढोकळा. मस्त लुसलुशीत, जाळीदार, डबल फुगणारा आणि घशात न दाटणारा असा हा ढोकळा आज आपण बनवणार आहोत. जर सर्व जिन्नस नीट एकत्र झाले नाहीत किंवा मिश्रण नीट फेटले गेले नाही तर हा ढोकळा असा फुलत नाही. यासाठी आपण आज मिक्सरचा वापर करणार आहोत, त्यामुळे हे मिश्रण नीट फेटले जाते आणि ढोकळा हा छान फुलतो. 1 कप बेसन पीठ किंवा हरभरा डाळीचे पीठ हे चाळणीने चाळून घ्यायचे आहे. यासाठी आपण घरातील कोणत्याही वाटीचा मेजरमेंटसाठी उपयोग करू शकतो. पीठ चाळून घेणे जरुरी आहे, यामुळे हे मिश्रण एअरी होते आणि पिठामध्ये काही गुठळ्या देखील राहत नाहीत, त्यामुळे पहिल्यांदा पीठ नक्की चाळून घ्यावे. यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चाळलेल्या पिठामधूनच 4 चमचे पीठ आपल्याला घ्यायचे आहे. सर्वात आधी यामध्ये 1 चमचा साखर घालायची आहे. मेजरमेंटसाठी घरातील नेहमीचा पोहे खायचा चमचा मी वापरला आहे. अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड घालायचे आहे आणि अर्धा चमचा मीठ घालायचे आहे. 3 ते 4 चिमूट एवढीच हळद आपल्याला वापरायची आहे. यानंतर हे मिश्रण मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आहे. एका मोठ्या बाउलमध्ये हे मिक्सरवर फिरवलेले मिश्रण काढून घेऊ आणि यानंतर उरलेले 1 कप डाळीचे पीठ देखील मिक्सरवर आपल्याला फिरवून घ्यायचे आहे. साखर, सायट्रिक ॲसिड घालून फिरवलेल्या पिठामध्ये हे दुसऱ्यांदा मिक्सरमध्ये फिरवलेले पीठ देखील आपल्याला एकत्र करायचे आहे. 2 चमचे रवा पण मिक्सरमध्ये काढून सर्व पिठामध्ये एकत्र करायचा आहे. रवा घातल्यानंतर सर्व पिठं अशी एकत्र करून घेतली आहेत. ज्या वाटीने 1 कप बेसन पीठ मोजून घेतले त्याच वाटीने 1 कप पाणी मोजून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला आता घ्यायचे आहे. या पाण्यामध्ये 1.5 चमचा खाण्याचे तेल घालून 20 ते 30 सेकंदासाठी फिरवून घ्यायचे आहे. यामुळे आपल्याला पांढरे फेसाळ असे पाणी मिळते. पाणी आणि तेलाचे मिश्रण ढोकळ्याच्या पिठात घालून हे सर्व एकत्र व्यवस्थित करून घ्यायचे आहे. 3 ते 4 मिनिटांसाठी हे पीठ एकाच दिशेने फेटून घ्यायचे आहे. त्यामुळे या मिश्रणाला एक चकाकी येते आणि हे पीठ एकदम हलके हलके असे बनत जाते.
यानंतर थोड्या वेळासाठी हे पीठ झाकून बाजूला ठेवून द्यायचे आहे. मी एका इडली पात्रामध्ये 1.5 तांब्या पाणी घालून पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे. पाण्याला उकळी आल्यानंतरच ढोकळा आपल्याला वाफवण्यासाठी ठेवायचा आहे. ज्यामध्ये ढोकळा वाफवायचा आहे त्या भांड्याला तेलाने ग्रीसिंग करून घ्यायचे आहे. आता आपण ढोकळ्याच्या मिश्रणामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे आणि अर्धा चमचा इनो घालायचे आहे. जर सोडा वापरायचा नसेल तर आपण पाऊण चमचा इनो इथे वापरू शकतो. यानंतर यामध्ये ॲक्टिवेट करण्यासाठी 2 चमचे पाणी घालायचे आहे. यानंतर हे मिश्रण आपल्याला हातानेच व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. हे मिश्रण असे हाताने एकजीव झाल्यानंतर लगेचच आपल्याला ते ढोकळा करण्याच्या पात्रामध्ये काढून घ्यायचे आहे. हे बघा, ह्या प्रकारे हे असे फुललेले दाटसर मिश्रण तयार होते. तेल लावलेल्या भांड्यामध्ये हे ढोकळ्याचे मिश्रण काढून घ्यायचे आहे. इडली पात्रामध्ये भांडे ठेवून झाकण लावून आपल्याला ढोकळा आता वाफवून घ्यायचा आहे. हा ढोकळा आता आपल्याला 25 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम हायवर ठेवून 10 मिनिट आणि सिमवर ठेवून 15 मिनिट असा एकूण 25 मिनिटांनंतर हा ढोकळा आपण काढून घेतला आहे. ढोकळ्यावर घालण्यासाठी आता आपण फोडणी करून घेऊया. एक पळी तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. ती तडतडल्यानंतर 2 ते 3 मिरच्या आणि थोडा कढीपत्ता घालायचा आहे. गॅस बंद करून फोडणीमध्ये थोडा हिंग घालायचा आहे, त्यामुळे फोडणीला छान स्वाद येतो. यानंतर अर्धा कप पाणी आणि 1 चमचा साखर घालायची आहे. गॅस सुरू करून पाण्याला उकळी आल्यानंतर ही फोडणी एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे आणि ढोकळ्यासाठी वापरायची आहे. 1 ते 1.5 तासानंतर ढोकळा पूर्ण थंड झाल्यावरच ढोकळा आपल्याला काढून घ्यायचा आहे. ढोकळा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण त्याला सुरीने कापायचं आहे. ढोकळा गरम असताना कधीच त्याला सुरी लावायची नाही. तो पूर्णपणे थंड झाल्यानंतरच त्याच्या वड्या कापून घ्यायच्या. ढोकळा वाफवताना नेहमी गॅसचा जाळ मोठा करून 10 मिनिट आणि लहान करून 15 मिनिट असा 25 मिनिट नेहमी ढोकळा वाफवून घ्यावा. ही एक स्पेशल टीप आहे.
सर्व बाजूने असा डबल फुललेला मऊ लुसलुशीत आणि स्पॉन्जी असा ढोकळा आपला तयार झाला आहे. तयार ढोकळ्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपण तयार केलेली फोडणी घालायची आहे. यामुळे ढोकळा हा खाताना घशामध्ये दाटत नाही आणि मऊ आणि लुसलुशीत असा लागतो. फोडणी अशी व्यवस्थित सर्व बाजूनी आपल्याला पसरवून घ्यायची आहे. हलवायाच्या दुकानात मिळतो असा एक गुजराती नाश्त्याचा पदार्थ आपण घरीच असा तयार केला आहे. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.